लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला, ह्या कहाणीचा लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हे लख पडला प्रकाश.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आणि हो, भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवरती ब्लॉग्स काही येत नव्हते. त्याचं कारण काय झालं तर मी तर तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या भावाचं लग्न जुळलेलं आहे. त्याच कारणाने चॅनलवरती ब्लॉग्स वगैरे येत नव्हते. ब्लॉग वगैरे काही शूट केले होते, काही होते नाही, कारण की कामाच्या गडबडीत काही होत होते, काही होत नव्हते. मग तसे ब्लॉग पण तुम्हाला देऊन काय फायद्याचं, म्हणून मग मी एडिटिंग वगैरे केली नाही. जे होते ते जेवढे होते तेवढे मी ठेवले आणि बाकीचे मग काही एडिटिंग वगैरे केले नाही आणि ब्लॉग चॅनलवरती काही टाकले नाही. आणि आज नाही, हा आज ब्लॉग आहे हा शूट केला होता, पण एडिटिंग वगैरे करणं माझ्याकडून झालं नाही. तर आता मी सगळं कार्यक्रम, भावाचं लग्न वगैरे सगळं आटोपलं आणि आता मी गावी माझ्या सासरी आलेली आहे. सासरी येऊन तरी मला 15-20 दिवस झाले, पण माझी अचानक तब्येत खराब झाली आणि माझी तब्येत खराब झाल्यावर अजयची पण तब्येत खराब झाली होती. म्हणून मग त्या एडिटिंग वगैरे करणं मला शक्य नव्हतं. आणि इकडे गावाकडे आल्यावर, सासरी आल्यावर माझ्या दिराचं लग्न पण होतं. त्याच कारणाने मला काही टाईम मिळत नव्हता, म्हणून मी एडिटिंग वगैरे केलं नाही आणि चॅनलवरती ब्लॉग्स काही टाकले नव्हते. हा ब्लॉग मी शूट केला होता, पण एडिटिंग करणं काही शक्य नव्हतं झालं. आता एडिटिंग केलं आहे, तर आता मी तुम्हाला म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. तर इथे भावाच्या लग्नातील पहिला कार्यक्रम जो होता तो होता गोंधळ, देवी आईचा जागरण गोंधळचा होता. त्याच गोंधळासाठी माझी आत्या इथे चाललेली आहे देवीची ड्युटी आणायला. आणि इकडे नंतर मग देव दाखवते तुम्हाला कशा पद्धती. आणि इकडे गोंधळाचा स्वयंपाक, जे गोंधळातला नैवेद्य वगैरे असतो, जो बोनं वगैरे म्हणतात त्याला इकडे महाराष्ट्रीयन साईडला, ते इकडे बनवणं चालू होतं. माझ्या वहिनी वगैरे सगळ्या येऊन होत्या, त्यांनी स्वयंपाकाला सुरुवात केली होती. जोपर्यंत देवीची ड्युटी आणि देवी आणत नाही घरी तोपर्यंत इकडे स्वयंपाक वगैरे त्यांनी बनवणं सुरू केलं होता. त्यांची इथे ब्लॉग शूट करताना थोडीफार फजिती झाली, कारण की त्यांना कॅमेरा म्हणजे फेस करणं होत नव्हता. म्हटलं तुम्हाला की मी तुमची शूटिंग घेते, तर तेवढ्यात त्यांनी वडा टाकताना त्यांच्या हातातून थोडंसं ते निसटलं, बरं झालं तेल वगैरे त्यांच्या अंगावर आलं नाही.
आणि इकडे ह्या दोन ताई आहे, एक वहिनी आणि एक ताई आहे, ज्या करतायत. खूप हसी मजाक करून स्वयंपाक करणं सुरू होतं. त्यांचा अर्धा स्वयंपाक झाला होता, अर्धा चालू होता. त्यांची खूप मजा आली की म्हणजे कशा पद्धतीने त्या करत आहे असं त्यांनी दाखवत होतं. खूप मजा आली. काही ना काही त्यांचं गमतीशीर त्यांचं चालू होतं. आणि दुसरी एक वहिनी ही लगेच गावावरून आल्याबरोबर असं डायरेक्ट स्वयंपाकाला लागली, कारण की भरपूर साऱ्या लोकांचा स्वयंपाक होता आणि घरच्या बाया बोलल्या होत्या की आम्ही स्वयंपाक करतो, म्हणून इथे त्यांनी स्वयंपाकाला सुरुवात केली. कणिक वगैरे मरणं, कारण की बोनं म्हटलं की त्याच्यात खूप सारे पदार्थ वेगवेगळे करून टाकते. वड्या, कुरड्या, भात, म्हणजे बोन्यांचा खूप सारा पदार्थ असतो, ते करून टाकावं लागते. त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून इकडे बोनं खीस वगैरे काढून शिजवून ठेवलेलं आहे थंड व्हायसाठी. आणि इकडे ह्या काम करून राहिल्या. अशा पद्धतीने तयारी सुरू होती आमची. आणि नंतर लगेच इकडे देवी आणली पण होती घरी, देवीची ड्युटी. आणि आमच्या इकडे चालू होतं की नमस्कार करणे, पाय वगैरे धुणे. घरी पहिलं देव आल्यानंतर इथे पहिले आपण पाय वगैरे धुतले जातात, देवीचं स्वागत केलं जातात. अशा पद्धतीने आईने मोठ्या बाबांचे पाय धुतल्यानंतर आत्याचे पाय धुतले. ही माझी मोठी आत्या आहे आणि हीच आहे ताईची सासूबाई. घरात देवी आणली, कारण आज देवीचा गोंधळ असल्यामुळे देवीची ड्युटी घरात दुसऱ्या घरातून दुसऱ्या सावापुरीकडून ह्या सावापुरीकडे येणार होती. आणि इकडे चालू होते यांची गडबड घरात की काय कुठे ठेवायचं, कसं ठेवायचं वगैरे देवासमोर. थोडीफार तयारी झाली होती आमची ते येतपर्यंत आणि थोडीफार चालू होती. तर देवीचा गोंधळ हा का केला जातो माहिती आहे का तुम्हाला? महाराष्ट्रीयन काही कुळात प्रचलित असलेला एक कुलाचार. घरातील मंगलकार्य निर्विघ्नपणे पार पडल्याबद्दल देवीची स्तुती व पूजा करून तिच्या उपकारस्तवनाचा हा विधी असतो. रेणुका, अंबाबाई व तुळजाभवानी या कुलदेवताच्या नावाने गोंधळ घालण्याचा विधी महाराष्ट्रात मराठ्यांमध्ये व देशस्थ ब्राह्मणांमध्ये प्रचलित आहे. गोंधळी जातीचे लोक यजमानाच्या सांगण्यावरून गोंधळ घालण्याची विधी पार पाडतात. गोंधळ घालण्यात कमीत कमी 4 जण भाग घेतात. साथीसाठी व तुणतुणे वाजविण्यासाठी प्रत्येकी एक एक गीत व कथा निरूपण करण्यात एक मुख्य गोंधळी नाईक आणि अधूनमधून लोकांना हसविणारा त्यांचा एक सहाय्यक. पूर्वी गोंधळ्याच्या अंगात मलमलीचे अंगरखे, गळ्यात कवड्यांच्या माळा व डोक्यावर कलंगीदार पगड्या असतात. जागरण आणि गोंधळ ही महाराष्ट्रातील परंपरा आहे आणि ती केवळ लग्नानंतरच नाही तर अनेक शुभ विधीनंतरही केली जाते. नावाप्रमाणेच जागरण हा एक लोकप्रिय विधी आहे, ज्यामध्ये विशिष्ट इच्छा पूर्ण झाल्यानंतर रात्रभर जागरण केले जाते. ज्या घरी लग्नकार्य असतं त्या घरी जागरण गोंधळ किंवा देवीचा आणि खंडोबाचा जागर हा केलाच जातो. महाराष्ट्रात लग्नकार्याच्या प्रसंगी आपल्याला सोयीनुसार दिवस ठरवून गोंधळ घातला जातो. काही ठिकाणी हळदीच्या दिवशी तर काही ठिकाणी सत्यनारायणाच्या दिवशी गोंधळ घालण्याची परंपरा आहे आणि काही ठिकाणी लग्नाच्या अगोदर पण देवीला पूजले जाते, गोंधळ घातले जातात. कुलदेवताला मान सन्मानाने घरी बोलवले जाते. स्वयंपाक वगैरे सगळा रेडी होता आणि एक साईडला इकडे पूजेची तयारी वगैरे सगळं चालू होती. बोनं वगैरे नैवेद्याचं वगैरे, आज बोनाचा मान खूप असतो, बोनं वगैरे करण्यात आलं होतं. आणि इथे आता जे ड्युटी आहे ती पहिली एक होती आणि इथं गोंधळी लोकांनी सुद्धा दुसरी ड्युटी त्यांची आणली होती. पहिल्या ड्युटीची पूजा वगैरे तर मग अशीच झाली होती आणि दुसरी जी ड्युटी आहे ती गोंधळी लोकांनी आणली, त्यांच्या पण ड्युटीचा आज पूजा वगैरे केली जाते. इथे तर मग पंचामृतांनी गोमूत्रांनी वगैरे धुतली आणि इथे ड्युटीची स्थापना केली आहे. दोन्ही ड्युटीची आज पूजा केली जाते. काही ठिकाणी गोंधळ करत असते त्यावेळेस त्यांच्याकडे ड्युटी नसते तर गोंधळी लोक त्यांची पण ड्युटी घेऊन जात असते. तर इकडे आमच्याकडे आमच्या घराची कुलदेवताची म्हणजे सावपुरे कंपनीची ड्युटी आहे. तर म्हणून मग त्यांच्या ते आमच्या ड्युटीची पहिले पूजा झाली, नंतर मग त्यांच्या गोंधळी लोकांच्यासुद्धा ड्युटीची पूजा करण्यात आली. अशा प्रकारे आरती वगैरे झाली आणि सगळ्यांनी नैवेद्य वगैरे घेतला आणि नंतर मग इकडे गोंधळाच्या कार्यक्रमाला संध्याकाळी पूजेला सुरुवात केली होती. ड्युटीची इथे स्थापना वगैरे झाली आणि नंतर इथे सगळ्यांनी पूजा वगैरे करून घेतली आणि देवीची ओटी वगैरे भरण्यात आली होती. आणि नंतर मग सगळ्या जोडी जोडप्यांनी देवीची पूजा वगैरे करून घेतली. छान पूजा मांडली होती, कलश वगैरे खूप छान मांडला होता, ओटीचं सामान वगैरे सगळं ठेवलं होतं. जशा पद्धतीने जागरण गोंधळाची पूजा मांडली जाते तशाच पद्धतीने छान मांडली होती. आणि गोंधळी लोकं पण खूप मस्त होते, ज्यांनी रात्रभर आमचं म्हणजे छान गोंधळ सांगितला, कथा सांगितली आणि छान सगळ्या लहान बाळांचे पाळणे वगैरे म्हणण्यात आले. अशा प्रकारे गोंधळाची पूजा वगैरे करण्यात आली. सगळ्यांनी इथे मस्त पूजा वगैरे करून घेतली. आपल्या लग्नात देवी देवतांना सगळ्यांना आवाहन केलं, सगळ्यांना बोलवण्यात आलं. गोंधळापासून भावाच्या लग्नाचा पहिला कार्यक्रम चालू झाला होता. आम्ही इथे सगळ्यांनी पूजा वगैरे मस्त अशी करून घेतली आणि नंतर गोंधळी लोकांनी आपला गोंधळ चालू केला.
आज सरा भोजाजी गोंधळाला यो, आज सरा भोजाजी गोंधळाला यो. सदानंदे अंबे लागला लो, सदानंदे अंबे लागला लो. अंबे लो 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 देवी लागला लो, अंबे लो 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 देवी लागला. सया माता गोंधळाला यो, गुरु दत्तात्रय स्वामी गोंधळाला यो, गुरु दत्तात्रय स्वामी गोंधळाला यो. देवीच्या तर ऋषी गोंधळाला यो, तुळजापूर भवानी गोंधळाला.
अशाच प्रकारे भावाच्या लग्नातले सगळे कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडले. मला ते ब्लॉग तुमच्यासोबत शेअर नाही करता आले, कारण की मी व्हिडिओ पण शूट नव्हते केले. जेवढे केले होते तेवढे मी छान केला. शॉर्ट व्हिडिओ काही मी तुमच्यासोबत शेअर केले, पण लाँग व्हिडिओ मला काढून एडिटिंग करणं वगैरे शक्य झालं नाही. आणि जे आमचं खेडेगाव आहे तिथे नेटवर्कचं खूप जास्त प्रमाणात प्रॉब्लेम आहे. तिथे नेटवर्क नसतं. साधा कॉल यायलासुद्धा नेटवर्क नसतं राहत. तर मग जे मी अपलोडिंग करणार होते व्हिडिओ, त्याला तर मुळातच नेटवर्क नव्हते राहत. आणि कामाच्या गडबडीत प्रत्येक ठिकाणी आपला मोबाईल घेऊन, कॅमेरा घेऊन आपल्याला शूटिंग वगैरे करता येत नाही. आणि म्हणून मग काही शॉर्ट व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले, लाँग व्हिडिओ नाही केले. आणि अशाच प्रकारे मी सकाळ झाली, रात्रभर देवीचं जागरण झाला, गोंधळ झाला आणि सकाळी इथे मग पूजाला सुरुवात झाली. देवीची ओटी वगैरे भरण्यात आली आणि गोंधळी लोकांची इथे आरती वगैरे चालू आहे. अशाच प्रकारे सगळ्यांनी छान देवीची आराधना केली. देवी गोंधळ इथे खूप छान पद्धतीने झालेला होता आणि सगळ्यांनी आरती वगैरे घेतली. आरती वगैरे सुरू झाली होती.
देवीला करून आरती, देवीला करून आरती. ध्यान लावा ज्योती, त्याच्यामध्ये भाव त्याला प्रसन्न होशी, अंबाबाई दया करशी. अवशेषात पाखंड देवीच्या हाती शोभती, आईच्या हाती शोभती.
टाक्यात पाईप टाकून मोटर चालू आहे, पाऊस भरलं काय की.
अवखंड सागर चालवेळा कैसा घातला, हरिणी कैसा घातला.
आरती वगैरे झाली आणि सगळ्यांना इथे छान प्रदक्षिणा वगैरे मारण्यात आल्या. आणि जी दोरी असते त्या दोरीचा आपल्याला इथे हातावर गोमित्र घेऊन भूल घ्यावा लागत असतो, तो पण सगळ्यांनी व्यवस्थितरित्या घेतला. खूप छान मजा वाटली, कारण की सगळे आपला परिवार एकत्र येतो, सगळे फॅमिली असेच काही कार्य राहिलं तर आपण एकत्र येतो, नंतर कामारीत्या आपण वेगवेगळेच असतो. पण असा काही कार्यक्रम राहिला, लग्न राहिलं, काही राहिलं तर आपण सगळे एकत्र येत असतो. छान वाटला कार्यक्रम वगैरे खूप मस्त पद्धतीने झाला, लग्न पण खूप छान झालं. आणि इथेच हा व्हिडिओ मी एंड करते. आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भावाच्या लग्नातले व्हिडिओ काही शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, ते पण मला सांगा तुम्ही नक्की कशा पद्धतीने झालं आहे छान. आणि चला तर मग इथेच हा व्हिडिओ मी एंड करते. चला बाय बाय.